नमस्कार, शासन gr YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी breaking news. सरकारी कर्मचारी वेतनात होणार मोठी वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी आनंदाची बातमी आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून त्याच्या महागाई भत्त्यात चार टक्क्याची वाढ करण्यात आली होती. आता त्यांच्या घरभाडे भत्त्यातही वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सातवा वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार महागाई भत्ता वाढ निश्चित झाल्यानंतर घरभाडे भत्त्यातही वाढ करण्याचे नियोजित केले आहे. महागाई भत्ता वाढीचे दोन महत्त्वाचे टप्पे. जेव्हा महागाई भत्ता पंचवीस टक्क्यापर्यंत पोहोचला तेव्हा घरभाडे भत्ता वाढ करण्यात आली. आता महागाई भत्ता पन्नास टक्क्याचा आकडा गाठेल तेव्हा पुन्हा घरभाडे भत्त्यात वाढ करण्याचे नियोजित आहे. जुलै चोवीस मध्ये अपेक्षित वाढ. यावर्षी जुलै महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पुन्हा वाढ मिळणार आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मिळणार आहे. ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी दुहेरी आनंदाची ठरणार आहे. केंद्र शासनाचे महत्त्वपूर्ण निर्णय. केंद्र सरकारने चार जुलै दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण कार्यालयीन ज्ञापन जारी केले आहे. या ज्ञापनात पुढील महत्त्वाचे मुद्दे नमूद केले आहे. वित्त विभागाच्या बारा मार्च दोन हजार चोवीसच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता शेहेचाळीस टक्क्याहून पन्नास टक्क्यापर्यंत वाढ करण्यात आली आहे. सातवा वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून घरभाडे भत्त्यात सुधारणा करण्यात येणार आहे. घरभाडे भत्त्यातील वाढीचे प्रमाण कर्मचारी कार्यालयाच्या ठिकाणानुसार घरभाडे भत्त्यात खालीलप्रमाणे वाढ होणार आहे. काही शहरामध्ये तीस टक्के, काही शहरामध्ये वीस टक्के, तर इतर ठिकाणी दहा टक्के वाढ कर्मचाऱ्याच्या राहण्याच्या खर्चात होणारी वाढ लक्षात घेऊन करण्यात येत आहे. या निर्णयाचे महत्त्व. निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्यांच्या एकूण वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय त्यांच्या आर्थिक स्थितीला बळकट देणारी ठरेल. शहरी भागात राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना विशेषतः मदत होणार आहे, जिथे घरभाडे भत्त्याचे दर जास्त आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या आशावादी निर्माण झाले आहे. भविष्यात अशा प्रकारच्या वाढी नियोजित होतील अशी अपेक्षा आहे. याशिवाय कर्मचारी कार्यक्षमता वाढण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरीबद्दलचे आकर्षण वाढवू शकते. अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते, कारण कर्मचारी हातात अधिक पैसे येतील. केंद्र सरकारचा हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा देणार आहे. महागाई भत्त्यानंतर घरभाडे भत्त्यातही वाढ होणार असल्याने कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीला सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. हा निर्णय कर्मचारी कल्याणासाठी घेतलेला एक महत्त्वपूर्ण पाऊल मानले जात आहे. यामुळे कर्मचारी जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होईल आणि त्यांच्या कामात उत्सुकताही वाढेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.